हा, आणि सुरुवातीला सांगतो, टेलिग्राममध्ये काहीतरी लोक माझ्याविरुद्ध कमेंट करायले, तर त्या फाटक्याला सांग की पहिले पुस्तकावर तुझा मोह नाव टाकून तू मार्केटमध्ये आलेला आहे. तर मी ज्या दिवशी सरकलो तर केळ्या तुझ्या फोटोसहित तुझ्या क्लासपाशी तू तिथे तिथून मारायला बी कमी करणार नाही. मी चुकीन मास्तर झालेलो आहे. नाद आपला करायचा नाही. तू फक्त बायल्यावानी तिथं कमेंट करू शकतो. हां, त्यामुळं ते कोणतं तुमचं टेलिग्राम चॅनल आहे का, तिथं बोलणाऱ्या तमाम बांडगुळांना विनंती आहे, नाद आपला करायचा नाही म्हणावं. मुकाड्या तू तुझे काही स्वतःला त्याचा ते बादशाह समजायला ना तू, तर तू तू काम कर आणि मुकाड्या झक मार. हा, तेव्हा अगं त्या फटोऱ्या लोकांच्या नादी लागू नका. जे आपलं चाललं त्याच्याकडे लक्ष द्या. कळलं का? तुम्ही दलिंदर आहेत, भिकार चोटायला कमेंट करता आणि ती एवढं बायलं आहे ते प्रत्येकाला उत्तर देत बसायले. आणि त्याचा काय विचार करायला तुम्ही? त्या फाटक्याच्या अवकातच काय? तुम्ही 100ला व्याज घेणार तर 500 घे. तो पर्सनली माझ्या नावावर, मला इंग्रजी येत नाही, तर माझ्या घरावर इंग्रजाचे वाहनं उतरले नाहीत, तर तुला केळ्या इंग्रजी येते, ते काम कर ना. तुला पुन्हा काही पैसे लागत असले मी देतो इंग्रजी बोलायला, मला शिकव वाटलं तर. हा, तू इंग्रजी बोलून काय केलं करणार आहे? तो क्लास क्षेत्रात जेवढे कमवले तेवढे त्या गाडीत फिरतोय मी, महाकाल नाद करायला. मग भांडण धुऱ्यासाठी शेती इकाल. पर्सनल नाव घेऊन त्यावर व्हिडिओ घ्यायची वेळ येऊ देऊ नको. हा, त्यामुळे बापाला शिकवायचं नाही. आणि तुम्हाला कळालं आता मी कोणाला म्हणलो होतो. नेक्स्ट टाइम त्याच्यावर पर्सनलाइज व्हिडिओ आणि दुसऱ्या वेळेस तुम्हाला तिसरा व्हिडिओ असं देईल, त्याला टप्पू देताना पुन्हा ते कांगणे सर आहेत. ओके, आता या मूळ विषयावर नुसतं बोलणार नाही पुन्हा. त्याचे बाप दोन कांगणे सर आहेत भाऊ इथं, हा? आपल्या रागाला चॅलेंजच नाही. ज्या दिवशी इगोचा विषय आला सर्व बंद करू दुकान. पण विषय इथपर्यंत आला ते ते खड्यात गेली व्याचन बिचन बाकी सर्वच गोष्टी. हा, विनंती एकच आहे, तुम्हाला काय सांगलं पहा. कळलं का? मी भरपूर जण मला लोक स्क्रीनशॉट पाठवले, त्या फाटक्याचे स्क्रीनशॉट मला काय पाठवले रे? तुम्ही ज्याला आदर्श मानायचं त्याला म्हणा ना. कोण तुम्हाला किती भारी शिकवायला आणि कोणते काय क्लास 1 आणि क्लास 2 शिकवायले, मला त्याच्याशी काय घेणे. मला इंग्रजी बोलता येत नाही, स्टेजवर सांगायला बी धमक लागते.